राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक दोन अडीच तासापूर्वी फोन आला. फोन इतका महत्त्वाचा होता की तो भाग टाकण्यासाठी किंवा ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला उद्याची वाट पाहणं शक्य नाही. तो उद्या आता आजचा भाग तर आपण हे केला आहे, उद्या कवा सोडायचं आणि काय म्हणलं यांना आजच सोडायचं. आणि ही बातमी म्हणजे किंवा ही माहिती समाजातील मुलं आता आपल्या जे चॅनलला बघणार लोक आहेत ही वेगवेगळ्या वयोगटातली आणि तरुण मुलांचा भरणा जास्त आहे, अविवाहित मुलांचा भरणा जास्त आहे. मग ह्यांच्यापर्यंत कुठंतरी ते आजच गेलं पाहिजे असं माझ्या डोक्यात म्हणून म्हणलं आज सांगून टाकावं तुम्हाला. अत्यंत नाजूक आणि संवेदनशील विषय ध्यानात ठेवा. आणि असलील बिसलील तर आज्यात ह्याच्यात काय नाही बरं का, हाय हे रिअल आहे, हाय हे चाललंय, याच्यातून लांब कसं व्हायचं किंवा ह्याच्यापासून आपल्याला स्वतःला अलिप्त कसं ठेवायचं एवढा विचार केला तरी माझं मस- हेच म्हणजे सार्थक झालं तुम्हाला सांगतो. हा पुरुष वेश्या ह्या स्त्रियांना सर्व्हिस देणाऱ्या मुलांचा जीव वापर केला जातो आणि ग्रामीण भागातली मुलं आहेत त्यांना तर म्हणतात ताप्याला कळाना, अशा पोरांना तिथं काही एजन्सी कार्यरत आहेत. सुरत, अहमदाबाद, मुंबई, पुण्याचा काही भाग, नाशिक ह्या ठिकाणी त्यांनी ऑफिसेस टाकल्यात आणि हे इतकं गुप्त सुप्त पद्धतीने चालू आहे. कदाचित काय आतून असताना बी काळे बिरत सांगता येत नाही. सध्याचा काळ चाललेला अस्थिरतेचा आहे, कुठं मोर्चे आहेत, कुठं जातीपातीचं राजकारण आहे, इलेक्शन पुढं जवळ आल्यात. अशा परिस्थितीमध्ये ह्या विषयाकडे कोणाचं ध्यान नाही, काय नाही. पण ह्याच्यात एका तरुणाची फरफट झाली, त्यातून तो बाहेर आला, उरलेला बाहेर त्याला मी काढणार, त्याच्याबद्दल वाद नाही. पण त्यांनी त्याचं मन मोकळं केलं आणि तुमच्यापर्यंत तो विषय सा पोहोचवणं फार गरजेचं आहे. युवकांची परिस्थिती आत्ता अशी तुम्हाला सांगतो, प्रचंड स्वप्न आहेत, एम ए सगळे त्यांना त्यांना पण वाटतं की नाही लय लक्झरी कार मिळली तर आपण चार चाकीतून हिंडावा आणि स्वकष्टातून ह्यांच्याकडे ऊर्जा भरपूर एक ताकद कराय म्हणजे कष्ट करायची ताकद आहे सगळे, ह्यांना स्कोप नाही. बँकेत गेलं कर्ज देत नाही, व्यवसाय करायचं म्हणलं तर नोकरी मागे गेलं नोकरी नाही, दहा जागा निघाले की दीड हजार अर्ज येतात, त्याच्यात करप्शन, नोकरी नाही, वय वाढत चाललंय, कोण मुलगी नोकरी असेल तरच लोक छोकरी देतात. हे समीकरण समाजातलं. काय करायचं या तरुण मुलांनी? हा फ्रस्ट्रेशन आहे, हा निराश आहे हा तरुण माझा आज. का तर त्याला असं ती लहानपणी पहिली दुसरी शाळेत गेल्यावर शिक्षक सांगते सांगतात नेहमी खरे बोलावे आणि हे राष्ट्रपुरुष होते आणि हे अमके होते, आणि ते मोठं झालं त्याला कळतं त्याला ही बाबाच्या घराण्या बायांच्या घराण्यातला राष्ट्रपुरुष होतो असं होतं. यांचे प्रत्येकाचे वीक पॉईंट कळतात आणि नेहमी खरं बोलणारा तर म्हणते जीव जाऊन मारला मग तर त्याच्या किडण्या ऐकून खात्यान लोक, लय खरं बोलायला गेल्यावर खोटं बोलायला लागतंय. आणि ह्या देशाची सर्वोच्च व्यक्ती पदा वाचलेली ती सुद्धा राव खोटं बोलते. ह्या देशाचा राज्याचा मुख्यमंत्री सुद्धा खोटं बोलू शकतो. हे जे नॉलेज आहे ना, ह्याच्यामुळं लहान मुलांना जे मुलं वयात येतात त्यांच्यावर परिणाम फार होतो. त्याला त्यांना परिस्थिती सम सभोवतालची निगेटिव्ह दिसते. तुम्हाला सांगतो, आपल्या पोळीवर भात कसा ओढून घेता येईल असेच लोक वागत आणि असंच सभोवताला दिसतं. तो स्वतःला म्हणतो समाजाचं जाऊ दे, मी माझ्या स्वतःकडे केंद्रित होतो, माझ्या स्वतःचं पाहतो. स्वतःचं पाहायला गेला, शिक्षण काहींना फी माफ, काहींना मरणाची फी करू शकत नाही. काय कामाला जाऊन करणार का? बरं नको म्हणलं शिक्षण थांबलं तिथं नोकरी नाही, झालं तर नोकरी नाही. व्यवसाय करा म्हणलं तर भांडवल नाही. त्यांनी करायचं तरी काय? आणि मग त्यांनी काय करायचं? गाडी घ्यायची, चौकात थांबायचं, खा गुटखा का पान खा मावा वर सिगरेट, हे फ्रस्ट्रेशनचे लक्षण आहेत. आणि एखादी बियर ही, आणि त्याला भेटणारी चार तशीच असतात. म्हणजे युवकांना आणि ह्याच्या पालकांनी पण लक्ष दिलं पाहिजे. पोरगा म्हणतोय ना असा असा व्यवसाय करायचा, ह्या व्यवसायात चार रुपये आहेत, आम्हाला मला भांडवल द्या, द्या भांड. मी म्हणतो अर्धा एकर विकून टाकून त्याला भांडवल द्या. का तर त्याची उमेद एकदा संपली ना, तो एकदा निराशेच्या गैत गर्तेत गेला ना, तू ही जमीन तू मेल्यावर बांधून नाही तिकडं, मग तुला काय नाही. मनुष्य प्राणी हा असा आहे, स्वतःसारखा अपत्य जीव निर्माण करतो, त्याला आपण मुलगा म्हणतो, मुलगी म्हणतो, आणि त्या जीवावर अतोनात प्रेम करतो. त्याच्यासाठी तो लोकांचे बांध करतो, त्याच्यासाठी व्यवहारात गोरगरिबाचे पैसे बुडवतो, व्यावसायिकांचे पैसे बुडवतो, आणि तो त्याला बंगला बांधितो, त्याला गाडी घेतो, दुनिया घेतो. कायसाठी? माझा मुलाचं लग्न झालं पाहिजे, मला नातवंड झाले पाहिजे, माझा वंश वाढला पाहिजे. ही जग लय विचित्र आहे तुम्हाला सांगतो. पण त्या मुलांच्या आतल्या भावना जर एका बापाला नाही कळल्या तर दुसरं कोणाला काय कळणार आहे? हां, ते काय मग फडणवीसला कळणार आहेत का लोकांच्या युवकांच्या भावना? जाग जाग वेळोवेळी येणारी भरती असन, हे असन, हे तुम्हाला सांगतो, मुलं जी आहेत ना ह्यांना नैराश्याच्या गर्तेतून बाहेर, ह्यांच्याकडे एनर्जी प्रचंड आहे. हा, काही पोरं तर अशी त्या ह्याला अभ्यास करणारी आपला भरतीचा पोलीस डिपार्टमेंटची असन किंवा आर्मीची असन, पाठ गारठ्यात सगळं जग गोधाड्यातलं असं हे करून पडतं, टपाटपा घाम गळत असतो पोराचं. मी पाहतो रस्त्याच्या रस्त्यानी इतकी पोरं कर का काहीतरी इच्छा आहे, अपेक्षा आहे, आणि त्यांना प्रत्येकालाच न्याय मिळतो असं नाही. आणि त्याला नाही मिळत त्याला त्याचा आत्मा जाणून घ्यायला सुद्धा माणसं नाहीत महाराज कोण, त्याला घरातली सुद्धा समजत नाही काय करायचं या पोरांनी. लय लांब लेक्चर दिलं, नेमकं काय घडलं मी तुम्हाला आता सांगतो. एका मुलांनी असंच फ्रस्ट्रेशनमध्ये निराशेतून एक ॲड पाहिली आणि त्या ॲडमधून तो मुंबईत आला. अन काम त्याला आधी सांगितलं, ते ऑफिसमध्ये त्याला घेतलं, किरकोळ नॉमिनल फी भरून घेतली. म्हणले बघा तुम्हाला आमच्याबरोबर काम करायचं आहे, तुम्ही जे तुम्ही सरासरी रोज पाच ते दहा हजार रुपये कमावताल रोजचं बरं का. दहा हजार म्हणलं तो महिना किती झाला बघा तुम्हीच आता, तीन लाख रुपये झाला. पाच हजार कमावलं तरी दीड लाख झाला.
तुम्हाला भांडवल नाही, काय नाही काय, तुम्हाला फक्त त्यासाठी केपेबल व्हायचे, मग तुम्हाला त्याचे सक्षम व्हायचे, तुम्हाला असं सक्षम व्हायचं आहे, तुम्हाला इंग्लिश क्लासेसचा क्लास जॉईन करता, म्हणजे नॉमिनल जे बोललं जातं थोडंफार, किंवा जे हाय हॅलो अमकं तमकं how are you, थोडं असं म्हणजे न जे पाहिजे गरजेपुरतं तेवढं इंग्लिश शिकलं पाहिजे. अप टू डेट राहणं, डेली दाढी करणं, मिशा तर काय काढून टाकल्या पार, ते इंग्रजांनीच कार्यक्रम केला मिशांचा. आणि मग ते कपडे चांगले, सेंटसुद्धा महागाचा, हे सगळं त्यांनी पुरवलं सुरुवातीला. एकदम त्याला हेअर कटिंग सलून असं ती फक्त एक शोभेची बाहुली बनवली त्यांनी. हा, आणि पोरगा रगाट, हा तुम्ही म्हणला ना ह्या टेकडीवर जाऊन तिथून परत देवळात दर्शन घेऊन माघारी ये, ताकद त्याची आहे का. एकदम नवयुवक, पॉवर पॉवरफुल, छाती चेस्ट म्हणतात त्याला, तिचं माप व्यवस्थित, कम पोट नाही, काय नाही काय नाही, ती काय डबरं डोबरं नाही की बाबा दहा पाच पावलं पळालं आणि बातकुनी पडलं तसलं नाही काय, ती पोरं लय चपाळ. असे पोरं त्यांचं टार्गेट होतं. त्याला सांगितलं तुला जे काम देण्यात येईल काय नाही, फक्त एक शॉट हाणण्यात एका बाईसंग बेडवर तास दोन तास तीन तास, ती म्हणीन तसं, ऑर्डर तिची असते मात्र तुमची नाही, ते तेवढं करायचं आणि पैसे घ्यायचं. आता हे आधीच तुंबाळलेलं बघा. सुरुवातीला माणसाला जे विचार करतो ना माणूस पोरगा हा पॉझिटिव्ह करतो, म्हणजे कसं की सगळं चांगलंच असन नाही का, सगळं व्यवस्थित असन, माझं लग्न, मग ती बायको किती छान असन, आम्ही असा रोमांस करू, मग मी असं गाणं म्हणेन, मी तसं म्हणेन, माणूस विचार करताना कधी वाईट करत नाही. ती लग्न झाल्यावर त्याला कळतं की टोंगरं टाकलं तरी बा फेकून देणारी बायको मिळाली या, माझ्या परस्पर मोबाईलवर पूर्वीच्या प्रियकराशी बोलणारी बायको मिळाली या, हे निगेटिव्ह पॉईंट. हे दुरून डोंगर साजरे मारा, जवळ गेल्यावर कळतंय की लय बोराटीच्या काटे आहेत. हा बोराटी माहिती आहे ना तुम्हाला, ज्या मोडून धरते फाटून काढते शर्ट, काताड पण सोडित नाही. आयुष्यात बऱ्याच लोकांच्या काही महिलांनी त्यांच्या बोराटीसारख्या त्यांच्या आयुष्याला चिकटताना आयुष्याचं वाटोळं करून टाकले. हा मला तुम्ही जास्त तळतळायला लावू नका, लय महत्त्वाचा विषय बोलायचं मला. त्याला जॉईन करायला लावत्यात आहार, सकाळच्या पारी ते दूध, ज्यूस ॲपलचा, ती का बॉडी. आता तुम्हाला सांगतो पहिलवानाला कसं असतं, त्याला खुराक असल्याशिवाय, कारण त्याला मैदानात दोन चार करायचं, त्याच्यात वजनाच्या पहिलवानाला त्याला पाडायचं असतं, वेगवेगळा डाव करायचा असतात. सेम ह्या जगामध्ये ती एजन्सी त्याला इतकं परफेक्ट बनवायची की हवा तासभर नाहीच मागं हटला पाहिजे सेक्स करताना, असा प्रकार. मग त्यांचं टार्गेट ते असतं. आणि हे हे फक्त एक कुत्र्या मांजरासारखीच किंमत असते त्यांच्या नजरेत. पण याला वाटतं मी पाच हजार कमावणार आहे, मी दहा हजार कमावत आहे, थांबा आता थार घेऊनच गावात घालतो, देवाला पूजायलाच नेतो, सगळी मला म्हणायला दहा लाखाची गाडी आणली, पंधरा लाख, ही याच्या डोक्यात. पण त्याचा कार्यक्रम किती करेक्ट करतात बघा हा समाज.
जिम जॉईन करायला लागतात. जिम केल्यावर कटबीट होणार, मसल्स होणार, हे होणार, ते होणार. आता हे सगळं कुणासाठी माहिती आहे का? पाच हजार रुपये, सात हजार रुपये रोजचे कमवायचेत ना, त्याला ट्रेनिंग दिलं जातं. जायचं, हे महिला तुला न्यायली, त्या महिलेबरोबर जायचं. ती महिला तुला जी ऑर्डर करीन बेडवर ती स्वीकारायची. हळूहळू हळूहळू हे विश्व त्याला कळालं काय मध्ये. ते सुरुवातीला तितका देखणा चांगला मुलगा बघितल्यावर बाया काय सगळ्या पिक्चरच्या हिरोईन सारखेच काय तिथं. काही जण तर वंगाळवाणी चाळीस पन्नास वर्षाच्या म्हाताऱ्या, साठ वर्षाच्या, पण तितकं हाय प्रोफाईल बरं का, त्यांच्या गाड्या बिड्या हाय पाय, नवरा कुठं परदेशात, गडगंज संपत्ती, कोट्याने पैसा, ह्याला हाय प्रोफाईल म्हणतात तसले. आणि ते त्या मुलांचा वापर करतात. हे चालू झाले, तुम्हाला सांगतो, संस्कृतीचा ऱ्हास हळूहळू कसा होतो हे जाणून घ्या तुम्ही आपल्या महाराष्ट्राच्या. हे चालू झालंय आता. आणि त्यांना पाच हजार रुपये देणार ती. बऱ्याच वेळा त्या मुलाला त्या बेडला बांधून टाकलं जातं आणि त्यांना वाटेल ते ते प्रकार करणार, वाटेल ते स्टेप करणार किंवा ऑर्डर. काही स्त्रियांनी, काही तर स्त्रिया असे आहेत की त्या तरुणांना एखादा शरीराचा पार्ट, अवयव तीस तीस मिनटं फक्त चाटायला लावला, कारण ऑर्डर आहे, ही ऑर्डरचं काम आहे. इथं तुम्ही काय इच्छेला महत्त्व नाही का, मी पैसे मोजते. आणि त्या पैशाचा पुरेपूर वापर करण्यासाठी ज्या कामात त्याला सुरुवातीला मजा वाटत होती त्या कामाला त्याला तिरस्कार करायला लागला. त्याला बऱ्याच वेळा काही करायला आल्यानंतर उलट्या व्हायला लागल्या, पोटात आताडी काताडी वळवळ व्हायची, उलट्या व्हायच्या, इतकं गाणं कृत्यसुद्धा करायला का पैसे मोजतात. त्याच्यानंतर असं नाही की प्रत्येक वेळा एखादा मेलला फिमेलच पाठवतात किंवा बाईच पाठवतात, अजिबात नाही. नायजेरियाचे काही लोक इकडं ड्रग्ज बीज विकायला येतात बघा, मग ते ड्रग्ज हे हाय श्रीपन श्रीमंत लोक घेतात. मुंबईचा जुहू एरिया असेल काय, बऱ्याच ठिकाणी गांजा मिळतो बघा. ह्याच्या पार्ट्यांना गांजा पाहतो, हिरो हिरोईन नटनट्या पार्ट्यात गांजा पेत्यात, दारू पेत्यात, हुलबडत गाड्या निशिरत्यात, ही सगळ्या जगाला माहिती आहे. ह्या गांजाचं सेवन करायला लावायचे त्याला, इन ड्रग्सचं इंजेक्शन त्याला द्यायचे. ते आता नशेची ती. हे इतकं भयानक चाललंय की, आणि त्याच्या शरीराला असं नाही दोन दोन तीन तीन बाया एकटाच गडी, कधी कधी असं. ते ज्यावेळेस शुद्धी यायचा ना तर त्याला असं वाटायचं की मला बाबा एखादा रोलरच्या खाली रगडून काढले कुणीतरी. काय काय बागांचा नको तितका म्हणजे दुखायचा बाग, असा हात लावला तर दुखायचा. काय हाल करत असताना तुमची तुम्ही करा. मुरगाळणे पिरगाळणे कुठले अवयव काय हे चालू आहे. आणि ह्याच्यापासून तुम्हाला तुम्ही नाही तर मी त्या चॅनल बिनल आपलं बंद करून टाकणार, आपल्याला गरज नाही ती. तुम्हाला सांगतो, तुम्ही मला शब्द द्या, तुमचा मामा आहे मी, मा अधिक मा डबल आई आहे मी तुमची. ह्या भानगडीत आपल्याला पडायचंच नाही महाराज. हा आप असलं पडायचं नाही. आणि काय डोक्यात ठेवा, नाही लय श्रीमंत होता आलं ना नका हो, मी म्हणतो नाही तुम्हाला हे करणारा वडापावची गाडी टाका, त्याच्यात पाचशे कमवा सुखानी. गाडी घ्या, टमटम घ्या, काही व्यवसाय करा, नाही नोकरी लागली तर, पण कमीत कमी आरशा पुढं उभा राहिला ना किंवा आईबापाच्या तोंडाकडे जर बघितलं ना तर तुम्हाला समाधान वाटलं पाहिजे की बाबा मी आयुष्यात नाही कोट्याधीश झालो, लखपती झालो, पण त्यांची मान शर्मेने खाली जाईन असं मी नाही वागलो. हा, एवढं गेलं माझ्यासाठी लय झालं. तुम्हाला सांगतो, ह्या मुलाला ह्या सिस्टीममध्ये त्यांनी इतकं भयानक प्रकार केले. ह्या समाजामध्ये काही गे असतात, म्हणजे त्यांना फक्त पुरुषाला, ते असे पुरुष की त्यांना फक्त पुरुषाचं आकर्षण असतं आणि त्या पुरुषाकडून त्याची अपेक्षा असती काढ मला रगडून पार, असं म्हणजे ते स्त्रीची भूमिका ब- ब- बजावतात आणि पुढ पुढच्या पुरुषाला पुरुषाची भूमिका बजवायला लावतात. ही थोडं कॉम्प्लिकेटेड आहे. तर तशा प्रकारे त्या मुलाला दोन दोन गे का ते पण पैसे मोजतात. लय अवघड आहे. जो पैसे देईन म्हणजे ती असं काय शोभेची बावली आहे की ती असं हे आहे की बा पैसे द्या आणि काय बी करा, असा प्रकार करतात. आणि नशेची हे वेगळंच, आणि याचा परिणाम म्हणजे शरीर आहे. तीन चार पाच महिन्यामध्ये त्याचं शरीर एवढं पॉवरफुल जे देशसेवेसाठी जा लागायला पाहिजे होतं, जे पोलीस डिपार्टमेंटने जाऊन गुन्हेगारांचा कर्तळकान बनायला पाहिजे होतं, असं शरीर अक्षरशः वीक व्हायला लागतं. आणि वीक काय थोडं होत नाही, त्या रक्तात बिनलेला अंश. आता काय काय डांगऱ्या तुम्हाला सांगतो, त्या पांढरी केस काळी करीत त्या सत्तर ऐंशी वर्षाच्या डबल डबल व्हिएग्रा चारतात, असा पण प्रकार होतो. शेष ते त्याचं केमिकल सगळं ते शरीरावर परिणाम होतात ना. हे काय, आणि आता शरीरात मुळात शरीरच आपलं असं आहे, पूर्वी इतकं परफेक्ट नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आहे ना, बचक भर मिरच्या आणि चार चार जोंधळाच्या भाकरी हाणायची. ताकद आहे का कोणाची आता मिरच्यानी? एका मिरचीवरून वडापावमध्ये जरी जरा कच्ची मिरची आली तरी एंड डेंडळी उबसतंय ती, हागत आहे. हां, ही ताकद नाही आपली. काळ बदलला, अन्न बेसडयुक्त आलं नाही. अशामध्ये अशा विषारी फक्त पैशाच्या जोरावर काही करणारी जी लोकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ही काय कोणाला गावत नाही. मोठे बकरी असतात हे, पण गोरगरिबांनी आपल्या स्वतःचा वापर यांच्यासाठी करू नका. पैसे याचे तुम्हाला सांगतो आठ नऊ दहा लाख रुपये त्याची बँकेत साठले, गरीब पोराची साठले बी नाही असं नाही. पण ज्या वेळेस ते शरीर वीक झालं, ज्या वेळेस त्याच्या रक्तातून आव ते वेगराचा निघाना, त्याची जी कार्यक्षमता होती, त्याची जी म्हणजे ताठरता होती, संपुष्टात आली, संपलं. मग आता करायचंय काय, पुढं लग्न करायचंय, आपला वंश कसा वाढणार, ते पत्नी सुखाचं काय, हा असंख्य अडचणी. त्याला म्हणजे काय म्हणलं दहा लाख मिळाले, दहा बारा लाखात मिळाले, दहा बारा लाखात लोक एखादी कार घेतात आणि त्याला दहा लाखाचं पेट्रोल टाकतात आणि ते दोन तीन दोन वर्षात विकून टाकतात, इतके हाय पाय लोक आहेत. पण मला टोटल बरबाद केलं, खालून वरून सगळं इकडून खराब करून टाकलं. तो मला सांगतो काही गुदमैथून करणारे असतात पुरुष, काही कोणाचं सांगतात ह्यांनी ते पण नशा करतात आणि त्यांनी पैसे देणं किती पाच का घे पाच आज, आणि मल्ली एजन्सी आहे फक्त कमिशन छापायला. हे इतकं त्याचं वाट लावली जाते त्याची म्हणजे की बाबा तो त्याच्या नैसर्गिक विधी आहे ना हा सुद्धा व्यवस्थित प करू शकत नाही. आणि ह्या सगळ्याचा परिणाम त्याच्या मेंटल होतो, मेंदूवर होतो. त्याला असं स्वतःच्या नजरेत तो माणूस इतकं मुलगा उतारतो आणि त्याला म्हणतात डिप्रेशन. बऱ्याच जणांनी सुसाईड केल्यात, कुणाला कळत नाही मुलं का मारतात काय होत्यात, काय झालं काय नाही बाबा काय कळत नाही, बऱ्याच कारणं आहेत. इतकं बेकार जग आहे. आपला मुलगा त्याच्या त्या ह्याच्यात जाऊ नये ह्या दृष्टीने काळजी, त्याचे मित्र कोण आहे, तो कुठं राहतो, पालकांनी पालकांच्या हातात महाराज तेवढंच आहे, फक्त सावध राहणं किंवा सावध करणं. कारण मुलांना माहिती ना, ही लहान बालकं त्यांना काय कळतं, वाला चिखलतो अठरा वीस वर्षाचा, पण काही ह्या नीच अवलादी त्याच्यापर्यंत त्याला असं बरबाद करू नये ही काळजी पालकांनी बी घेतली पाहिजे. आणि मुलांनी तर मला शब्द दिलेलाच आहे, ते आता ते हे करणार नाही अजिबात, वाईट वाटायला जाणारच नाही तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर त्याच्या मेंटलवर एवढा परिणाम होतो की सेक्सविषयी त्याला तिटकार तयार होतो. आणि बऱ्याच जणांनी लग्नसुद्धा केलं नाही त्याच्यामुळं, तशीच राहायची ठरवलं त्यांनी, देवाला आता देवाला अर्पण, संपला आपला कार्यक्रम. का फक्त पैसा कमवायचा होता आणि मोठं व्हायचं होतं, गावात लोकाला जगाला पाहुणाऱ्याला दाखवायचं होतं बघा मी किती कमावलं, आणि सांगतात खोटंच काही बी. इकडं संडास साफ करीन, घरी जाऊन सांगणार, ती ओला उबेरची गाडी घेऊन जाणार, कोट घालून जाणार जुन्या बाजारातला रविवार पेठेतला. असं आहे महाराज, ही जगा दिसण्यावर अजिबात जायचं नाही, कुणा कुणाला दाखवायचं नाही, काय नाही काय नाही. त्यासाठी इतका वीक होतो पोरगा की त्याला जे उपचार पद्धती आहे का ही माझी अशी सोपी नाही किंवा स्वस्तातली नाही. हे म्हणजे रक्तातला व्हिएग्राचा अंश काढून टाकणे, कुमकुवत झालेलं लिंग मजबूत करणे, तुमच्या मेंटल जे धक्का बसलेला आहे, जे तिरस्काराची भावना आहे की आपला कोणतरी वापर करून घेतला भयानक पद्धतीने, तीन तीन दिवस बांधले गेलेले मला बांधून बांधलेले त्याला, असं पण का पैसे मोजतात, तक्रारी करू शकत नाही, ॲग्रीमेंट असतात, सह्या असतात, मानसिक दबाव असतो, गुंडा असतात, मग म्हणजे बरं ही सिस्टीम चैन आहे, काही हप्ता असतात, तर काय सांगू तुम्हाला जाऊन दे आता. म्हणजे ह्या मुलांनी फक्त एवढं डोक्यात घ्यायचं की पैसा सर्वस्व अजिबात नाही, आणि असल्या वाईट वाटेल तर परत कधीच जाऊ नका तुम्ही अजिबात, ह्याचा विचार होणं गरजेचं आहे. तो ज्या ठिकाणून निघाला त्यावेळी तो भिखारी होता, नंतर दहा बारा लाख अकाउंटला होते, ते रिकवर होण्यात त्याचे आठ साडेआठ लाख रुपये आत्तापर्यंत परत गेल्यात. म्हणजे आला ना परत भिखारीच. आणि ज्या जखमा, ज्या वेदना, जे मेंटली जे टॉर्चर झाले त्याचं काय, मुलांच्या बाबतीत सांगतोय मी. त्याच्यामुळं जी ओ टी टीवाले अशी फिरत असतात बघा, ते कुत्रा जीभ लापा लापा लापा, ही मानसिक बिमारी आहे तुमची, काय नाही सेक्समध्ये काय नाही महाराज. फक्त वाटतं तुम्हाला जावे त्याच्या वंशात तेव्हा कळेल. परत एखाद्या मुलीकड रामकृष्ण हरी माऊली पायाकडेच बघणार तुम्ही, तिच्याकडे वाईट नजरे बघाय तुमची ताकद होणार नाही. इतके भीषण जग आहे, ह्या चक्रात फक्त गाऊ नका. आणि आपल्या कुणाचं मी म्हणतो जगाचा माझ्या सकट सगळ्याचा जाळ झाला, फक्त ज्यांनी जन्म दिला ना त्यांच्या तोंडात साखर पडन असं काहीतरी करा. किंवा ते समा तुमच्याकडे बघितलं ना, समाधान वाटलं पाहिजे, पाचशेच आणतोय बुवा, दोनशे खर्च होऊन द्या, दोनशे डिझेल जळते, पाचशेच आण, तीनशेच रुपये कमावतोय, दहा हजार त्यांच्या पदार्थ आईच्या दि टाकलं ना तरी कल्याण आहे तुमचं. हा, ही मला फास्टली हा तुमच्यापर्यंत या विषय पोचवणं गरजेचं होतं. आणि ह्याची बऱ्याचशा ज्या एजन्सीच्या लिंक आहे किंवा काय ह्याच्या वेबसाईट पण आहेत आणि ते इंस्टाग्राम ह्याच्यातून ते मुलं कनेक्ट करायचं काम चालू आहे. आणि हे पैसेवाले आपली जी नीचपणा आहे ही पैशाच्या जोरावर, पैशाच्या बेसवर अशा तरुण कोवळ्या पोरांचं आयुष्य बरबाद करतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ही भूमी संतांची आहे, ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. हा, डोळे काढले किंवा हे काढलं, कधी पेडगावला बहादूरगडावर जाऊन बघा तुम्ही, त्या छत्रपती संभाजी महाराजांची किंवा बदल नाही शब्दात, नाही म्हणजे नाही. हा म्हणजे असं एवढ्या वेदना चांबडं सोलून काढलं तरी महाराज हल्ले नाहीत असा विषय आहे. त्याच्यामुळं चालू काळ हा फार भयानक आहे आणि त्यातून तुम्ही काहीतरी शिकावं अशी मनापासून इच्छा आहे. रामकृष्ण हरी माऊली.